पालकमंत्री खाडे यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय सहकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय सहकाराच्या तत्वांचा प्रचार करणे व सहकारी संस्थांच्या यशाचा गौरव करणे हे उद्दिष्ट समोर ठेवून आंतरराष्ट्रीय सहकार दिनानिमित्त एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली हा विशेष कार्यक्रम मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या पार पडलाय यावेळी मिरज विधानसभा क्षेत्र युवा नेते सुशांतदादा खाडे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी काकासाहेब धामने तानाजी पाटील कबाडगे सर भारती प्रदेश संघटन प्रमुख संजय परमणे जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे मिरज उपनिबंधक सुनील चव्हाण यांच्यासह सहकार संस्था सोसायटी चेअरमन सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रमुख वक्ते ॲडवोकेट दीपक एम पटवर्धन नारायण परमणी यांनी मार्गदर्शन केले ग्रामीण भागातील सर्वांनी पक्षगट तट विसरून सोसायटी पतसंस्थांमधील चेअरमन संचालकांनी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी एकत्र येऊन काम केलं पाहिजे केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामार्फत सर्वतोपरी मदत करण्याचे अभिवचन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी दिले आज जर आंतरराष्ट्रीय सहकार दिन घेताना सकार पंढरी मिरज हा तालुकामध्ये पतसंस्था असतील किंवा सोसायटी असते त्यांच्या सर्व सदस्य जर्मन वाईट चर्मान त्यांचे सभासती असतील असा एक कोणता एक मार्गशीर मिळावा आम्ही प्रयत्न केला प्रथम मी सगळ्यांना धन्यवाद दिॉर्ट नोटीसमध्ये आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने गोष्ट त्याचबरोबर विना संस्कार नाही सरकार विना सरकार नाही उदाहर हे जे सहकार संस्कारांचे जे वाक्य आहे या वाक्याला होते या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला गेला काही सोसायटी असतील काही पसंस्था असतील मी हे सांगितलं होते की काही चार वर्षाच्या अगोदर पसंस्था जरा डब व्हायला काय आल्या लोकांनी लालची पोटी असेल आम्हाला व्याज जास्त मिळते म्हणतात आपण पैसे ठेवले पण काही टेक्निकल अडचणी आल्या काय अडचणी आणि ह्या संस्था घ्यायला जाण्याचं निश्चितच बऱ्याच लोकांना फोटका आणि त्यानंतर आता जर बघितलं तर उपसंस्था असतील किंवा सोसायटी असतील ह्या चांगल्या प्रकाराचा ताबड आपला ता दिसतो त्यातूनही त्यांना मार्शन व्हावं त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून ग्राहकांना काय लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून एकामागाने लाभ व्हावा ह्या दृष्टिकोनातून नवीन प्रयत्न आपण केला गेला आज केंद्रीय मंत्री अमित शाह साहेब हे सहकार केंद्रीय मंत्री त्यांच्याबरोबर आमचे पुण्याच्या नवनिर्वाचित आमदार मोहजे आहेत आपल्याकडे इथं लता किशोरखे पाटील सरकार त्यामुळे ह्या सरकाराला पूर्ण ताकदांची भूमिका केंद्र शासन आणि महाशासन आहे आणि त्या माध्यमातून काही आपल्या अडचणी असतील काही त्यातून मार्ग काढतायत ह्या जर आम्हाला समस्या मांडल्या तर आम्ही निश्चितच सर्व नेते मंडळीच्या मंत्रिमंडळाच्या आम्ही जाऊ आमचा हा मार्ग काढायचा आम्ही त्यांना समोरपूर हा मार्ग निघत असेल तर तुम्ही कावरतो करा कारण तो शेतकऱ्याचा प्रश्न आहे कारण शेतकऱ्यात सक्षम होईल तर राज्य सक्षम होईल राज्य सक्षम किंवा देश सक्षम होईल त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूनं आपल्याला निर्णय घेऊन त्यांना दाखवते हे काळाचीही गरज नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही हे पण सांगितलं त्यामध्ये की काही संस्था असतील काही प्रसंसा काय आपल्या प्रसंसा ह्या गावामध्ये असल्या कारणाने काही विभाजन केलं जातं तर मोठी तक्रार येते की विरुद्ध पाटीलला काही सभासद घ्यायचं नाही त्याची नोंद करायची नाही असं नाही तसं नाही तसं नाही पण माझी एक विनंती आहे त्याला की आपण असं नका करू कारण आपली संस्था ही जनतेसाठी संस्था आहे आपल्या गावासाठी संस्था आहे आपण सगळ्या गावांनी आपल्याला निवडून दिलेली आपण सगळे ते पदाधिकार आणि हे असं केलं तर आपल्याच सोसायटीचं पसंच हो, नुकसान आहे आणि ते नुकसान होऊ नये म्हणून सर्व सदा सभासदांना सर्व ग्रामस्थांना पद्धतीने सगळ्यांना न्याय द्यावा हे मी आज सांगितलं त्या माध्यमातून निश्चितच मला आशा आहे आमच्या पसंस्था असतील आमच्या सोसायटी असतील त्या माध्यमातून निश्चितच थोडं सक्षम होतील आणि ते सक्षम होत होत असताना देखील माझा शेतकरी सक्षम होईल त्याच्या त्यासाठी मी आज त्या सहकार जनाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद